नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण घरच्या घरी हॉटेलसारखी बटाट्याची रस्सा भाजी आणि टम्म फुगलेल्या पुऱ्या कशा बनवायच्या आहेत तर ते पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. येथे मी दोन मोठे पातेले किंवा आपल्याकडे जे असेल ना बाऊल वगैरे ते दोन वाट्या गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि जो जो छोटी वाटी जी असते ना ती बारीक रवा घेतलेला आहे आणि पाणी घेतलेले आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं तेलाचं मोहन टाकून आपलं पिठाचा गोळा असा घट्टसर मळून घ्यायचा आहे. बघू शकता आता पिठाचा गोळा असा घट्टसर गोळा मळून झालेला आहे. तर आपण याची पुरी तयार करायला घेऊया. असा छोटा गोळा घ्यायचा आहे आणि तेल लावायचं आहे आणि पुरी अशी चपातीपेक्षा थोडीशी जाडसर लाटून घ्यायची आहे. अशी जाडसर पुरी लाटून घ्यायची घ्यायची आहे. अशा चार चार एक पुऱ्या लाटून घेतल्या आणि कढईत तेल गरम करायला ठेवले आणि पुऱ्या तळून घेतलेल्या आहे. राहिलेल्या पुऱ्या मी नंतर करणार आहे. तर रस्सा भाजी करण्यासाठी मी इकडे आलं लसूण खोबरं घेतलेले आहे, चार बारीक चिरलेले कांदे, चार टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेली आहे. इकडे तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे कढईत. त्यामध्ये टाकायचं आहे मोहरी. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये टाकायचे एक चमचा जिरा. जिरे छान फुलले की त्यामध्ये टाकायचे आहे कढीपत्ता. कढीपत्ता तडतडला की त्यामध्ये टाकायचा आहे कांदा. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण मीठ टाकणार आहोत. अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. कांदा परततोय ना तोपर्यंत मी बटाटे उकडण्यासाठी ठेवले होते ना ते बघूया. आता बटाटे आपले छान उकडलेले आहेत. इथे मी सहा बटाटे उकडलेले आहेत आणि त्याची साल काढून घेऊया. मी इथे पाच बटाट्यांची साल काढली आणि एक बटाटा तसंच सालीसकट बारीक अशा फोडी करून घेतलेले आहे. आणि राहिलेले बटाटे जे आहे ना ते हाताच्या साहाय्याने कुस्करून घ्यायचे आहे. आपण पीठ वगैरे मळूपर्यंत आहे ना तोपर्यंत आपले बटाटे उकडून जातात. आपण बाकीचे भाज्या कापाकापी करूपर्यंत बटाटे उकडून जातात आणि कांदा परतूस तर आपण हे बटाटे सोलून त्याचे असे कुस्करून घ्यायचे हाताने. आता आपला कांदा देखील परतत आलेला आहे आणि आपण जे बारीक चिरलेले टोमॅटो होते ना चार, ते यामध्ये परतून घ्यायचे आहे. टोमॅटो शक्यतो बारीकच चिरून घ्यायचे आहे. बारीक चिरल्यामुळे आपल्या भाजीला दाटसरपणा खूप येतो. टोमॅटो चांगले मऊसूत परतून घ्यायचे आहे.
टोमॅटो चांगले मऊसूत परतून झाले की त्यामध्ये आपण टाकणार आहोत आलं लसूण खोबऱ्याचं जे वाटण होतं ना ते टाकणार आहोत आणि त्याचा कच्चेपणा जाऊपर्यंत परतून घेणार आहोत. आता आलं लसूण खोबऱ्याचं वाटण टाकलेलं आहे ना ते चांगलं परतून घ्यायचं आहे त्याचा कच्चेपणा जाऊपर्यंत. आता आपण टाकणार आहोत गरम मसाला, तो पण परतून घ्यायचा आहे. तो परतून घेऊपर्यंत आपण दुसरीकडे केटलमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, ते गरम झालेलं आहे. तोपर्यंत आपले मसाले परतून घेऊया. आता इकडे टाकूया थोडासा हिंग, दोन चमचे लाल तिखट टाकलेलं आहे. आणि एक चमचा धना पावडर, कांदा लसूण मसाला एक चमचा टाकलेला आहे. इथे मी अर्धा अर्धा दोनदा करून टाकला, तुम्हाला वाटेल दोन्ही, पण एक चमचा टाकलेला आहे. आणि चांगलं मसाल्यासोबत परतून घ्यायचं आहे. आणि आपण जे बारीक कुस्करलेले बटाटे होते ना ते पण यामध्ये परतून घ्यायचे आहे. बटाटे परतल्यानंतर आपण जे पाणी गरम करून ठेवलं होतं ना ते भाजीमध्ये टाकायचं आहे. त्यामुळे आपल्या भाजीला तर्री खूप छान येते आणि चवीलाही खूप छान लागते. काही बटाटे स्मॅश करून घेऊया परतताना. आता परतले आहे आपले बटाटे, त्यामध्ये पाणी टाकूया. पाणी टाकले, हलवून दिली भाजी आणि त्यावर टाकली कोथिंबीर. बघू शकता आपल्या भाजीला अशी किती छान अशी उकळी आलेली आहे. आणि आता काही पुऱ्या दाखवते तुम्हाला परत तळून कशा टम्म अशा फुगलेल्या आहे. पुऱ्या तळताना त्यावर थोडंसं तेल झाऱ्याच्या साहाय्याने टाकायचं आहे, त्यामुळे पुऱ्या आपल्या अशा टम्म फुगतात. अशा पद्धतीने पुरी भाजीची रेसिपी नक्की करून बघा, खूप छान लागते, हॉटेलपेक्षाही छान लागते. बघा असे बघू आता आपल्या पुऱ्या किती छान अशा कलरनी तळलेल्या आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनेलवर का कोणी जर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा.